इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या विविध मागण्या राज्य शासनाकडे प्रलंबित असून वेळोवेळी निवेदन देऊन ही राज्य शासन या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. प्रलंबित मागण्या मान्य कराव्यात यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांच्या वतीनं सर्वत्र आंदोलन सुरू असून दिनांक अठरा ते वीस डिसेंबर या तीन दिवसीय कामबंद आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी हातकणंगले पंचायत समिती येथे महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी कर्मचारी संघटनेच्या वतीनं या विविध मागण्यांचे निवेदन हातकणंगले पंचायत समिती येथील कक्ष अधिकारी पी के मुर मुरमुरे यांच्याकडे देण्यात आलं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपरिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन लागू करणे, भविष्य निर्वाह निधी संघटनेकडे जमा करणे, जिल्हा परिषदेकडील वर्ग तीन व चारच्या पदांसाठी आरक्षण मर्यादा वीस टक्के ठेवणे, जिल्हा परिषदेमधील गट क ची रिक्त पदे भरताना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भरणे, कलम एकसष्ट रद्द करणे, कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वेतन लागू करणे, आदर्श ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पुरस्कार देणे आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत तांदळे, उपाध्यक्ष नेताजी पाटील, राजकुमार मिरजकर, महिला राज्याध्यक्ष हसीना मुल्ला, शांतीनाथ धरणगुत्ते, दगडू कदम, भाऊसाहेब चौगुले, राजेंद्र कुंडले, विजय खाडे, सागर उपाधे यासह तालुक्यातील संघटनेचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी आळतेहून रफिक मुजावर.